नवस पूर्ण झाला नाही म्हणून देव बदलणारे आम्ही नव्हे, असे बॅनर संपूर्ण चांदूर बाजार तालुक्यात आणि बहिरम यात्रेत लावण्यात गेले आहेत. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. आपण जर बघितलं तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणामध्ये पराभूत झाले, तर अमरावती जिल्ह्यात ऐतिहासिकच निकाल लागला. आपण जर बघितलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये केवळ एकच जागा महाविकास आघाडीच्या हाती लागली, तीही दर्यापूर विधानसभा क्षेत्राची, म्हणजे आमदार गजानन लवटे यांची. तर अमरावती जिल्ह्यात आपण जर बघितलं तर अचलपूर मतदारसंघाचे अपक्ष आमदार, अपक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू हे चार वेळा त्यांनी आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे तथा माजी राज्यमंत्री पद आणि दिव्यांग कल्याण कल्याण मंत्रालय ज्यांनी सांभाळलं असे बच्चू कडू या निवडणुकीमध्ये पराभूत झाले. मात्र बच्चू कडू यांच्या मतदारसंघात येणारी बहिरम बाबा यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. बच्चू कडू यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले. शंकरपट हे भाविकांचे आकर्षक ठरले, तर त्यामुळे त्यांनी बहिरम यात्रेमध्ये शेतकऱ्यांशी निगडीत अनेक उपक्रम राबवले. दरवर्षीप्रमाणे शंकरपट हे त्यांनी आयोजित केले होते. मात्र झालेल्या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा परंपरागत पद्धतीने शंकरपट हे आयोजितच केले होते. तर दुसरीकडे नवनिर्वाचित आमदार भारतीय जनता पक्षाचे प्रवीणजी तायडे यांनी सुद्धा अकरा लाख रुपयाची बक्षीस ठेवून शंकरपट आयोजित केले होते. या शंकरपटावरून भाजपाचे माजी खासदार भाजपाच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा या बहिरम यात्रेमध्ये बच्चू कडू या ठिकाणी त्यांच्यावर जी आहे टीका टिप्पणी केली. तर दुसरीकडे प्रवीण तायडे यांनी सुद्धा त्यावर दुजोरा दिला. या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते यांनी मात्र धीर सोडला नाही, तर त्यांनी सांगितलं नवस पूर्ण झाला नाही म्हणून देव बदलणारे आम्ही नाही, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अचलपूर मतदारसंघ ह्या चर्चेत आला आहे. बहिरम यात्रेमध्ये नवनिर्वाचित आमदार यांचे बॅनर फाडण्यावरून वाद निर्माण झाले होते आणि प्रहार कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली. मात्र आज अचलपूर मतदारसंघातील चांदूर बाजार बहिरम यात्रेमध्ये प्रहार कार्यकर्त्यांनी नवस पूर्ण झाला नाही म्हणून देव बदलणारे आम्ही नाही अशा प्रकारे जे आहे ते बॅनरबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळते. सोबतच आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी प्रवीणजी तायडे यांच्या बॅनरवरती ज्या प्रकारे जो फाडण्यात आलं त्याच्यावरून देखील मोठा गदारोळ निर्माण झाला होता. भारतीय जनता पक्ष मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी निवेदनं दिले, तर मोठ्या प्रमाणात प्रवीण तायडे यांनी देखील बच्चू कडू यांच्यावरती टीका केली. मात्र हे सगळं होत असताना कुठेतरी आपण जर बघितलं तर त्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांची असतील किंवा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची भाषा जी आहे ते जीभ घसरलेली आपल्याला पाहायला मिळाली. सोबतच ह्या बॅनरबाजीवरून बच्चू कडू यांना चांगलाच धीर मिळाल्याचं सुद्धा कळत आहे. आमचे प्रतिनिधी संदीप मानमुळे चांदूर बाजार यांचा हा आढावा. आतापर्यंत जर तुम्ही आपलं डिजिटल माध्यम सहारा समाचार हे सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.
व बेल आयकॉन प्रेस करा.